ती अशा पद्धतीची लढाई आहे. त्यामुळे माझं असं मत आहे की मिरज विधानसभेमध्ये या ठिकाणी लोकशाहीच्या पुनरुज्जीवनासाठी आम्ही तानाजी सातपुतेला निवडून आणायचं आहे. माणसं किती मोठी आहेत, आमच्या विरोधात कोणता माणूस आहे हे याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही. आमची लढाई ही विचाराची लढाई आहे. तानाजी सातपुते हे प्रतीक आहे लढाईचं. आणि ह्या मिरज मतदारसंघातून बंडखोरीची, आता मागं जे झालेलं होतं विशाल पाटलांच्या माध्यमातून बंडखोरी झाली होती, आता तोच कित्ता भविष्यकाळामध्ये पुढं गिरवला जाईल. आणि त्यावेळेला जी माणसं होती तीही आज आहेत, त्याच्या व्यतिरिक्तही काही माणसं आमच्या सोबत आहेत. त्यामुळे मिरज मतदारसंघातनं आम्ही लीड घेण्यामध्ये कोणतंही अडचण आहे असं वाटत नाही. पॉलिसी मॅटर म्हणून जर सांगायचं झालं तर मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये सातत्यानं आम्हाला उपेक्षित राहिलो. आता पालकमंत्री कोण झालं आणि आमदार कोण झालं याच्यापेक्षा शहराचा आणि ग्रामीण भागाचा विकास किती झाला हा अत्यंत महत्त्वाचा आहे. तसंच अल्पसंख्याकांच्या विषयावर जातीवादी सरकार अस्तित्वात आलं आणि त्यानंतर अल्पसंख्याकांची गळचेपी करण्यात आली आणि ह्या सगळ्या प्रकरणामध्ये पालकमंत्री असतील नाहीतर भारतीय जनता पक्षाचे जे आणखी पदाधिकारी असतील हे शांत बसलेले होते. त्यामुळं ह्या अल्पसंख्याकांच्या सुरक्षेच्या संदर्भामध्ये बोलत असताना केवळ आणि केवळ महाविकास आघाडी हेच त्याचं अल्टिमेट उत्तर आहे आणि म्हणून आम्ही यांच्या मागे राहणार आहे.